सध्या पुणे शहर, पुणे जिल्ह्यामध्ये पावसाची दमदार बॅटिंग चालू असताना उजनी धरणातून एक लाख क्युसेस पाण्याचा विसर्ग झालेला आहे. त्याचबरोबर सातारा जिल्ह्यातील वीर धरणातून सतरा हजार क्युसेसचा विसर्ग करण्यात आलेला आहे. हे पाणी पंढरपुरात भीमा नदीतून पंढरपुरात चंद्रभागेच्या पात्रामध्ये काल आज पहाटेपासून पोहोचलेलं आहे. साधारण आपण पाहू शकतो की सध्या ही परिस्थिती की पंढरपुरात असलेल्या चंद्रभागेच्या पात्रामध्ये दोन्ही काठाला म्हणजे दुतर्फी पाणी पूर्ण काठाला भरून वाहताना आपल्याला दिसत आहे. वाळवंटात असलेले चंद्रभागा पात्रात असलेले जे पुंडलिकाचं ते असं इतर लहान मोठे मंदिर आणि समाधी पूर्ण पाण्याखाली गेलेले आपल्याला दिसत आहे. घाटापर्यंत पाणी आलेलं आहे. येणाऱ्या भाविकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. खरं तर आता ह्या वारकरी उद्याची एकादश आहे. एकादश असल्या कारणाने आजपासून भाविकांची गर्दी होताना आपल्याला दिसत आहे आणि उद्याच्या असणाऱ्या गर्दीमुळे खरं तर आता भाविक नदीमध्ये चंद्रभागा पात्रामध्ये येऊन हातपाय धुवून आंघोळ करण्यासाठी प्रयत्न करतात, तेव्हा प्रशासनाने सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे प्रशासनाकडून. आणि त्याचबरोबर नदीकाठी असणारी काही वस्ती आहे, घर आहेत, न-, काही व्यासनारायण नगर आहे, अंबिका नगर आहे, इथल्याही रहिवाशांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे.
मुलं मध्यभागी थांबलेले सेल्फी घेणार.
पंढरपुरातून नदीपात्रातून जगदीश डांगे, न्यूज नाईन मराठी.
फुलाच्या मध्यभागी.